दहा किलोमीटरवर टोल नाका आहे अजून एक, तर तुम्हाला अजून तिथं पैसे घेणार आहेत. मग आम्ही ते बंद करण्यासाठी उभारलो तर बंद करावं काय?
बंद करावं लागतं, बंद करावं लागतं,
हां, ती विचारायला लागलो. हां, ती तुम्हाला परवडत नाही ना, ती
परवडत नाही, बंद करा. चांगलं आहे. बंद केलेलं आहे, अतिउत्तम आहे.
उत्तम आहे.
हा, अतिउत्तम आहे.
ती जे प्रेसवाले आहेत म्हणून सांगायला मी,
बंद केलं तर लय भारी आम्हाला. हे कसं आहे ना, काय नाही, बिना कारण पैसे घ्यायचे त्यांनी पैसे घ्यायचे, उगा आपलं भारी उलट.
परवडतं का तुम्हाला?
परवडत नाही मला, ते घेते ती टोल.
हां, तर ती आम्ही बंद करणार आहोत. त्यासाठी तर दोन गोष्ट माहिती द्या ह्याच्यामध्ये.
चांगली आनंदाची गोष्ट आहे की बंद केलेली, कारण आम्ही चार किलोमीटर बी जात नाही पुढं.
हां, तीच म्हणायला लागलो की.
काय निष्कारण तिथं टोल नाका लावलेला आहे. ड्रायव्हर लोकांना खूप त्रास होतो तिथं.
हां, तर तीच सांगा जरा, दोन गोष्टी सांगा.
आता काय अडचण नाही, बंद केलं तर ड्रायव्हर लोकांना तेवढंच, मालक लोकांना तेवढं समाधान वाटतं.
बोला.
नाही नव्हतं, पण कसं आहे, चाळीस किलोमीटर अंतरावर तर टोल नाका नसतो खरं म्हणजे. पण त्यांनी कुंभारवाले पण ऐकत नाही. यांनी तर रोड आम्ही केलं, यांनी चालू करणार. त्यांनी काय म्हणतात, आमचं अजून पैसे तुटले नाहीत, आम्ही चालू ठेवणार आहे. सगळ्यांना तकलीफ आहे, पण आम्हाला बोलू बोलू देत नाही तिथं. म्हणून आम्ही मालक लोकांना देत खरं तरी चालू नसायला.
गेल्या काही दिवसापासून जे बेकायदेशीर टोल नाके, त्या टोल नाक्याच्या विरोधात आपण या ठिकाणी Yuva Bhim Sena सामाजिक संघटना ही पाठपुरावा करत असून माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही एक पत्रव्यवहार केलाय आणि जे बेकायदेशीर जे चार टोल नाके आहेत ते टोल नाके लवकरात लवकर बंद करावे अशा आशयाचे निवेदन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आज वळसंग आणि कुंभारी याचा जर अंतर बघितला तर फक्त तेरा किलोमीटरचा अंतर आणि त्याच्यात दोन टोल नाके. आणि या ठिकाणी आज बरेच ड्रायव्हर, बरेच वाहनधारक, चालक, ट्रक मालक यांना आम्ही विचारणा केला असता त्यांना ह्या गोष्टीचा एवढा त्रास होत आहे की एकशे पंचवीस रुपये तिथं आणि एकशे पंचवीस रुपये इथे, म्हणजे जवळपास तेरा किलोमीटर अंतर गाठायचं असेल तर अडीचशे रुपये या ठिकाणी यांना द्यावं लागतं. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात एक भ्रष्टाचार चालू आहे. आणि ते जे टोल नाके आहेत, कुंभारी टोल नाका, देगाव टोल नाका, मंगळवेढा टोल नाका आणि होटगी रोड टोल नाका, हे याची मुदत पूर्णपणे संपलेली आहे. तरी देखील दंडलशाही गुंडगिरी करून, गुंडाची टोळी ठेवून या ठिकाणी वसुली पथक ठेवून या ठिकाणी आरेरावीची भाषा करून या ठिकाणी वसूल केली जाते. आज सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य ड्रायव्हर, चालक, मालक यांना ह्या गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे. तर माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना आमची विनंती आहे की हे जे बेकायदेशीर टोल नाके, हे टोल नाके पूर्णपणे बंद करावे, अन्यथा आम्ही येणाऱ्या चार दिवसाच्या आत या ठिकाणी जरी टोल नाके बंद होत नसेल तर आम्ही ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे, जोपर्यंत हे टोल नाका बंद होत नाही.